तर ह्या गावात अजून पण होती देवदानवामध्ये लढाई आणि त्या लढाईमध्ये पडतात असं हजारोच्या संख्येने गडी. तर रामकृष्ण हरी मंडळी, तर हे गाव आहे कोयाळी. ह्या गावामध्ये आहे ना दरवर्षी मांगरामुशी वीरांची आणि भानोबा देवाची लढाई होती आणि त्याच लढाईमध्ये असं हजारोच्या संख्येने मांगरामुशी वीर येतात आणि देवासोबत लढाई खेळून असं बेशुद्ध होतात. पण दरवर्षी ही प्रथा न चुकता का केली जाते ते मी पुढे ब्लॉग मध्ये सांगतो. पण त्याच्या आधी लवकर उठतो आणि भानोबाच्या आरतीला निघतो. आरतीला जाण्याकरता मी पाटा अंधार पडताच उठलो होतो. मग उजाडताच लगेच गाडी काढली आणि भानोबांचं मंदिर असलेलं कोयळी गावाकडे जायला सुरुवात केली. कोयडी गाव आहे ना आमच्या गावापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती आहे. मग सगळ्यात आधी गाडी काढतो आणि गार हवा घेत घेत मंदिराकडे निघतो. हिवाळ्याची जाणीव चांगलीच होत होती, कारण की जाताना गार हवा चांगलीच जोरात लागत होती. त्याच्यात रस्त्याच्या दोन्ही बाजूला वावरं होती आणि त्याच्याचमुळे गारव्याची शक्ती अजूनच वाढली होती. हे सगळं संकट पार करीत आम्ही झगमग करणाऱ्या मंदिरापाशी आलो. पण लोकांना माघारी जाताना बघून भानोबांची आरती उरकली असन हे आम्ही समजून गेलो. तुमच्यासोबत असं कधी झालंय का रं? कोणत्या कामासाठी तुम्ही लय आवरून घाईत गेलं, पण तुम्ही जायच्या आधी ते कामच होऊन गेलं? माझ्यासोबत तर आता एवढ्यात दररोजच असं व्हायला लागले. असो, पण आता लवकर आलोय तर भानोबांचं दर्शन करतो आणि काहीतरी पोटा पाण्याची सोय करतो. गावची सकाळ आधीच लय भारी असते, त्यात गावच्या जत्राची सकाळ म्हणजे नादच खुळा. बघा ना किती भारी वातावरण आहे. अंधारापेक्षा आहे ना ह्या मंदिराला केलेली लाइटिंग आहे ना अशी डिम उजाडातच चांगली दिसते तर. पण हे सगळं वातावरण अनुभवासाठी थोडी एनर्जी पाहिजे आणि त्याच्यासाठी पोटात काहीतरी गेलं पाहिजे. मग सगळ्यात आधी मी हॉटेलमध्ये जातो आणि कॉफी सोबत थोडं पोहे खाऊन थोडी एनर्जी घेतो. माझा नाश्ता कुठं होत नाही तेवढ्यातच बाहेर पावडा सुरू झाला. आता ह्याच पावड्यामध्ये भानोबा देवांची पूर्ण जीवनकथा सांगितली जाईल. पण या पावड्यात होणारी भानोबांची जीवनकथा मला काही नीट समजली नाही, म्हणूनच मंदिराजवळ राहणाऱ्या एका बाबांना मी ती अख्खी कथा विचारली.
भानोबाची कोयाळी, भानोबा नावाने जी कोयाळी आहे ही भानोबा देवाचं अगाध असं महत्त्व आहे आणि कलियुगामध्ये फार प्रत्यक्ष अनुभवाला प्रत्येक माणसाला येणारे असा भक्तांचा देव आहे. तर यांचा जन्म कोयाळीमध्ये झाला, परंतु यांची आई जी आहे ही मोहित्यांची आणि त्यांचं आजोळ जे आहे ते कुशेगाव शितोळ्यांचं आहे. तर मोहित्यांच्या इकडं पूर्वीच्या काळामध्ये थोडंसं सासरवास वगैरे झाल्यावर काय त्यांच्या घटनेमुळं ती रात्रीचे आली कोयाळीमध्ये आणि कलवडामध्ये बसली. आज जे बघत आहे हे सात भावांचं कुटुंब होतं आणि त्यांची माणसं सकाळच्या वेळेला कलवडात गौरी आणण्यासाठी गेली, तर इथे कलवडात थंडीमुळं बसली होती. यांना वाटलं भूत किंवा चोर आहे, पण ते घरी आले. मग हे सात भाऊ काठ्या वगैरे घेऊन गेले. त्यांना वाटलं काय नदीच्या कडेलाच ते असल्यामुळं भीती निर्माण झाली, गेले. परंतु तिचा आवाज आला माणसासारखा. मग काही शहाणी माणसं असतात व थांबा म्हणले, माणसासारखा आवाज येतोय. मग त्यांनी चौकशी केली. मग तिने सांगितले, बुवा मी सासरवासामुळं अशामुळं मी आलेली आहे काही संकटामुळं. मग यांनी घरी आणली, घरी ठेवली. पुढं प्रसूत झाली, 5 महिन्याची गरोदर होती, मुलगा झाला. मुलाचं चरित्र कृष्णासारखा हा खेत्री होईन, विशेष होईन, अवताराप्रमाणे चरित्र ब्राह्मणांनी सांगितलं. पुढं दीपावली आली. दीपावली यांनी सात भावांनी बहीण मानली हिला आणि हा भासा. मग यांनी सात गाया, गायांचे गोठे होते त्यांच्याकडे, एक एक गायीचं नाव ठेवलं आपलं, ही गाय दिली बहिणीला, आंदण दिली म्हणून असं दीपावलीला ओवाळल्यानंतर. मग त्या गायीचे पुढे 10-12 वर्ष होईपर्यंत, आता ते एका गायीचे अनेक वेत होणार ना 10-12 वर्षात. मग बऱ्याचशा गाया झाल्या साताच्या पटीमध्ये त्या ठिकाणी. मग पुढं हे गायचा गोठा तयार झाला, हा गुरु वळायला जायचा. इथं दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर मंगळवेढ्याला हे रान बघायला गेले. तर मंगळवेढ्याचं रान पसंत केलं यांनी आणि आले, ते गोठे ते मंगळवेढ्याला नेले. तिथं रानबीन व्यवस्था झाली. काही काळाने 3-4 महिन्यानंतर तिथं याला शंकर पार्वती प्रसन्न झाले. माग म्हणले गुरख्या, काय मागायचे तर. काय मागायचे, काय नको मला, संत काय मागत नाही अशा पद्धतीत. नाही म्हणले, आम्ही तुला प्रसन्न आहे, तुला मागायचं. लयच हट्ट धरलं, म्हणला कपिला गायला वाचा द्या, एक गाय शहाणी होती, त्या गायला वाचा द्या, असं मागितलं. मग नंतर शंकर पार्वतीने सर्व देवता वगैरे प्रसन्न झाल्या, पण ह्याच ठिकाणी तुझा घात होईल असं जाता जाता शंकर बोलले ना. हा जागा झाल्यावर बघितल्यावर मग आईची आठवण झाली याला. आईला बरं दिवस त्या गुरख्यांना म्हणला आईला भेटून येतो. मग आले इथं. इथं आल्यावर आईला हकीकत सांगितली, मला शंकर पार्वती भेटली वगैरे, पण ह्याच ठिकाणी घात होईन असंही सांगितलं. आईला वाईट वाटलं. मग एक दिवस ठेवला, जेवण बिवण पाच पापडान दिलं. दुसऱ्या दिवशी निघाल्यावरती जेवण वगैरे केलं आणि निघाल्यावर थोडे अपशकुन, मांजर आडवं जाणं किंवा मोकळ्या खेपा जाणं. आई म्हणले आज जाऊ नको. तो काय ऐकला नाही आईचं, म्हणला जायला पाहिजे, गुरं टाकलेत आपली. तिथं पोचला तो. पोचला तर त्यावेळेला पूर्वीच्या काळात हे गुरखे मांगरामुशी गाया लुटायची. मग 360 मांगरामुशी होती आणि गायांना वेढा टाकला होता. आता ते गुरखे वगैरे प्रतिकार करीत होते, पण 360 गुरखे असून किती 45 असतील लय. मग त्यांना कुठं ते वावर होते. मग हा गेल्यावरती पाहिले, मग म्हणला थांबा गाड्यावर होऊ नका, मी आलोय म्हणला. आता शंकर पार्वती प्रसन्न होती, त्यामुळे तेरकामठाण बाला याच्याजवळ होता. तेरकामठाण बाला काढल्यावरती आता जसे मांगरामुशी पडत्यात 5, 10, 20 अशा संख्येने, असे त्यांनी ते 359 मांगरामुशी मारले बाणाने. मारल्यावरती त्यांचा टोळीचा एक मुख्य राहिला. मुख्य राहिल्यावर तो म्हणला आता तू तर मला मारणार आहे, पण तुझं आपलं वचन करू थोडं म्हणला, म्हणजे मरण विचारलं. मग मरण विचारल्यावर जसं रावणाने विचारलं ना ते याला, गरुडाला, तशाप्रमाणे. मग त्यांनी सांगितलं मांगरामुशी माझं डाव्या पायाचे आणि यांनी सांगितलं माझं देवाने शिरकमळ उडवल्यावरती आहे. मग चालवला बाण पहिला देवाने, त्याचा डावा अंगठा छेदून गेला, दुसरा बाण लावला. म्हणला, आता वचन सांभाळ, तू एक वेळेला हत्यार चालवले, आता मी चालवणार. ठीक आहे म्हणला, तू खोटं बोललेला आहे, मरण तुझं खरं नाही सांगितलं. या प्रित्यर्थ तुझा चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझ्या कुळीचा सूड घेणार म्हणजे.
हा, म्हणजे जवळ आहे तोवर.
असं सांगितलं. ते हा ते मग रामोशी बात. मग त्यांनी ते हे काढलं, त्यांनी खडग मुंडकं उडावलं. मुंडकं उडावल्यावरती आता 359 ही मूर्ती पडली होती, त्याच्यात हे पडले रक्त, ते ते गेलं सगळं. मग ते गायला वाचा मागितली होती ना, गाई इथं आली, आईला सर्व हकीकत सांगितली. मग आई खूप शोकात, आता माहेर तिकडं कोशेगाव, सासरे इकडं म्हणजे मोहिते तिकडं. मग ती मामा ती गाय पुढं म्हणले, मला सांग कुठे येते. मग मंगळवेढ्यात गेली गाय घेऊन, पाहते तर सगळे पडले. त्यावेळेला त्यांनी आपल्या एक स्वतः प्रतिज्ञा लावली की बाबा माझं जर सत्व असन पतिव्रतेचं म्हणा किंवा योग्य, तर मला याच्यातून चमत्कार दाखव अशी बोल. मग ते धड पडलेलं होतं, पाच बोटं वर करून दिलं. मग ती तिथे गेली, शिर एक बाजूला पडलं होतं, मग शिरण धड तिने मांडीवर घेतलं, ते जोडलं, ते याला पाना आला, पाना पिऊन घेतला त्याने. पाना पेल्यावर याला थोडी दुःखद आणि सुखद अशी झोप लागली. मग त्याच्यात याला दृष्टांत असा दिला की रात्रीतून चंदनाच्या काष्टाने हे अग्नी शरीर इथं धन कर तुझ्या हाताने, आणि रात पांगा इथं गोमूत्राने आणि शेणाने जागा सारून घेते जिथं दहन केलंय ते, आणि तिथं रात्रीतून पांगारा उगून ये, पाच जणांकडून तो पांगारा वरचा आणि खालचा भाग छेटून टाका आणि मधल्या भागाचा मुखवटा करा आणि त्याला पंचधातूने मढवा. म्हणजे आता हे पंचधातूवर सोनं वगैरे चांदी वगैरे असेल, आणि तो मुखवटा मग या ठिकाणी गावामध्ये घेऊन सदाशिव भक्त होता त्यांचा त्या काळात, तर त्या सदाशिव भक्ताला ही हकीकत सर्व सांग. गावकरी अनंत गजरांनी मार्गशीर्ष प्रतिपदेला यात्रा भरवतील. भाविकांची हात नसन तर हात, पाय नसन तर पाय, डोळे नसन डोळे, विशेष करून मुलांचे नवस जास्त असतात. यात्रा गावकरी अनंत गजराने भरवतील आणि मांगरामुशी खेळायला येतील, यांचा दरवर्षी मी सूड घेईन. भक्त जी मंडळी आहे यांना कधी बी म्हणजे त्यांच्या इच्छा पूर्ण होतील आणि जे दुष्ट मंडळी आहे यांना मात्र शिक्षा होईल किंवा त्रास होणार. अशा पद्धतीचं आईला सांगितलं. मग आईने त्या पद्धतीत सदाशिव महाराजांना सांगितलं. मग ते बघत असल्यामुळे मग गावकरी बोलून यात्रा तो पंचधातूने मढवला आणि यात्रा चालू केली. तेव्हापासून आता सर्वसाधारणतः 3.5 वर्षाच्या तुकाराम महाराजांच्या त्या संतांच्या योगामध्ये असण्याची शक्यता आहे, म्हणजे परंपरेतून आम्ही जे ऐकतो ते. तर तेव्हापासून यात्रा चालू झाली म्हणजे. मग 2 दिवस, पहिल्या दिवशी पहिला खेळ साधारण 2 वाजता निघतो, दुसऱ्या दिवशी आज म्हणजे 12 वाजता निघतो, आणि खेळ होतो इथं.
12 वाजता.
ते मांगरामुशी पडतात. संजीवनी आणि वाताकर्षण हे नवनाथ ग्रंथ मंत्र आहे. त्यांचं वाताकर्षण पूर्ण होतं, मूर्छा येऊन पडतात, झोपवायचे त्यांना आणि मग संजीवनी टाकून परत ते पाणी वगैरे संजीवनीतून टाकले जातं, वलांडा दिला जातो. खेळ संपल्यावर मग भानोबाचा चांगभले म्हणून ते उठतात.
परत
त्यांचे नवस असतात, यात्रेकरू जे जमतात यांचेही नवस असतात शक्यतो.
तर ही होती आपल्या भानोबा देवांची पूर्ण जीवनकथा. आणि ह्याच कारणामुळे दरवर्षी न चुकता कोयाळी गावामध्ये अशी भानोबांची जत्रा होती आणि ह्या जत्रेमध्ये देवासोबत लढाई करीत असं हजारोच्या संख्येने गडी पडतात. आणि ह्याच प्रकारे जशी कोयाळी गावामध्ये जत्रा होती तशीच कुशेगावमध्ये पण जत्रा होती. मग कसं वाटलं तुम्हाला ह्यो आजचा आपला ब्लॉग ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याचबरोबर सबस्क्राईब आणि लाईक करीत भानोबाच्या नावानं चांगलं नक्की माना.